मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी माणगाव तालुक्यातील शिरवली या गावामध्ये वीस गुंठ्याचे प्लॉट घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही आमच्या माणगाव शिरवली या प्रोजेक्टला जो प्रतिसाद दिलात त्यामुळे तुमचे आभारी. तुमच्यामुळेच आमचा फेज वन आणि फेज टू हे सर्व प्लॉट विकले गेले आहेत. तर हा माणगाव हा भाग मुंबई पुण्यापासून जवळचा, अगदी एकशे वीस ते एकशे पन्नास किलोमीटरचे अंतर, म्हणजे मुंबई पुण्याहून तुम्ही माणगावला तीन तासात पोहोचता आणि माणगावला रेल्वे स्टेशन देखील आहे. त्यामुळे मुंबईहून रेल्वेने देखील माणगावला येता येते. त्याचप्रमाणे एस टी आणि प्रायव्हेट बसेस माणगावपर्यंत सहज येतात. पुण्यावरून येताना देखील तुम्ही ताम्हिणी घाटातून सरळ माणगावला उतरता, त्यामुळे या जागेला महत्त्व आहे. आपला हा प्रोजेक्ट माणगावपासून नऊ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. या शिरवली गावामध्ये आम्ही वीस वीस गुंठ्याचे प्लॉट केलेले आहेत. आजूबाजूला सुंदर निसर्ग आहे. प्लॉटच्या बाजूलाच वाडी वस्तीतील घरे आहेत. ज्यांना निसर्गात राहण्याची आवड असेल त्यांच्यासाठी हे उत्तम ठिकाण आहे. या जागेपासून गोरेगाव शहर अवघ्या सहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि गोरेगावला रेल्वे स्टेशन देखील आहे. त्याचप्रमाणे एस टीचा डेपो देखील आहे आणि इथे शाळा, कॉलेज, मोठ्या बँका आणि मार्केट या सर्व सुविधा गोरेगावला उपलब्ध आहेत. आमच्या या प्रोजेक्टमधील सर्व प्लॉट हे लाल मातीचे आहेत आणि प्रत्येक प्लॉटला रोड देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक प्लॉटला मोजणीचे म्हणजे हद्दीचे पोल लावलेले आहेत आणि पाण्यासाठी एक कॉमन बोरची व्यवस्था करण्यात आली आहे. लाईटीचे पोल प्लॉटच्या जवळ आलेले आहेत आणि या प्रत्येक वीस गुंठ्याचा तुम्हाला सेपरेट सातबारा मिळतो. महत्त्वाचे म्हणजे मुंबई गोवा हायवे आपल्या या प्रोजेक्टपासून अवघ्या नऊ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तुम्ही ही जागा पाहायला येणार असाल तर माणगाववरून आम्ही गाडीची व्यवस्था केलेली आहे. जागा पाहायला येण्यापूर्वी निदान तीन ते चार दिवस आधी कळविणे.
तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.